सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की अशा परिस्थितीमध्ये भारताने एक देश म्हणून काय करायला पाहिजे. जोपर्यंत प्रश्न सैन्याचा आहे, सैन्याने आपले सैन्याने आपली जी शक्ती आहे या भागात वाढवलेली आहे. अँटी टेररिस्ट ऑपरेशन्स ही सुरू झालेली आहे. नॉर्दर्न कमांडबरोबर वेस्टर्न कमांडचे सैनिकसुद्धा आता दहशतवादी विरोधी अभियानामध्ये भाग घेत आहेत आणि यामुळे दहशतवाद्यांचा येणाऱ्या काळामध्ये निपात केला जाईल याविषयी कोणाच्याही मनामध्ये कुठलीही शंका नको. परंतु अर्थातच याची किंमत भारतीय सैन्याला रक्त सांडून द्यावी लागेल, जशी आत्ता आज किंवा काल आपण दिली, ज्यामध्ये एक कॅप्टन रँकचा अधिकारीसुद्धा हा कॅज्युअल्टी झालेला आहे. हे तर सैन्याच्या लेवलला होईल, यामध्ये अजिबात शंका नको. परंतु देश म्हणून काय करायला पाहिजे? आपण सर्जिकल स्ट्राईक नंबर तीन करायला पाहिजे का? याच्या आधी एक सर्जिकल स्ट्राईक केला होता भारतीय सैन्याने, नंतर भारतीय हवाई दलाने. तर आता पाकिस्तानवरती प्रतिहल्ला करून आपल्याला काय करता येईल याच्यावरती आपण विचार करायला पाहिजे. मला खात्री आहे की सरकार याच्याविषयी विचार करतं आहे आणि एक आक्रमक कारवाई पाकिस्तानच्या विरोधात केली जाईल. कारण सैन्याचं जे दहशतवादी विरोधी अभियान चाललेलं आहे काश्मीरमध्ये, हे एक डिफेन्सिव्ह ऑपरेशन आहे. म्हणजे आत आलेल्या दहशतवाद्यांना आपण मारण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्याशिवाय नवीन दहशतवादी येऊ नये म्हणून सीमेवरती आपण आपली सैन्याची उपस्थिती वाढवलेली आहे. ही डिफेन्सिव्ह ऑपरेशन्स आहेत. परंतु दहशतवाद्याची मुळं जी पाकिस्तानमध्ये आहेत ती कशी कापली जावी, तर याकरता अजून एका सर्जिकल स्ट्राईकची गरज आहे आणि मला वाटतं याच्यावरती भारत सरकार विचार करत असेल.